आज आपण गावरान पद्धतीची तुमच्या आणि माझ्या आवडीची झणझणीत अशी हरभऱ्याच्या पानांची भाजी बघणार आहोत. तर त्यासाठी इथं मी शहराच्या ठिकाणी आपल्याला विकतच घ्यावी लागते. गावाकडे कशी आपण कोवळी अशी तोडून घेतो. तर इथं बघू शकता अशा प्रकारची मी जी भाजी आहे ती मार्केटमधून आणलेली आहे आणि अशा प्रकारचे आपल्याला फक्त पानं त्याचे तोडून घ्यायचे आहेत. निबर असेल तर आपल्याला फक्त असे हे पानं बघू शकता अशा प्रकारचे सोलून घ्यायचे आहेत आणि कोवळे जे देठ असतात ना शेंडे पुढचे तर ते घ्यायचे आहेत आणि चांगली स्वच्छ अशी निवडून घ्यायची आहे. आळी वगैरे असेल तर चांगली मस्त अशी झटकून अशी ही जी भाजी आहे ती घ्यायची आहे आपल्याला. तर बघू शकता व्हिडिओ बघताय त्या प्रकारे आपल्याला अशा प्रकारे कोवळी कोवळी फक्त त्याची पानं घ्यायची आहेत आणि गावाकडे कसे मस्त असे ताजे आपल्याला फक्त आपण शेंडे घेतो, त्याच्यामुळे शहराच्या ठिकाणी उपलब्ध नसते. त्याच्यामुळे आपल्याला अशा प्रकारची चांगली स्वच्छ निवडून अशी ही जी भाजी आहे ते घ्यायची आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. इथं मी काही टिप्स सांगितले आहे जेणेकरून आपली जी भाजी आहे छान अशी होईल. तर इथं बघू शकता मी सगळी भाजी निवडून घेऊन चांगली स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. तर अशा चाळणीमध्ये घेऊन आपल्याला स्वच्छ अशी जी भाजी आहे ती धुवून घ्यायची आहे. तिथे 2-3 पाण्याने स्वच्छ मी धुवून घेतलेली आहे. आता इथं भाजी आपण बनवण्यासाठी इथं मी हरभरा डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी. इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार हरभऱ्याची किंवा मुगाची किंवा तुरीची डाळसुद्धा वापरू शकता. इथं आता मी त्याच वाटीने एक मोठी वाटी जी आपल्या कच्चे शेंगदाणे असते ते घेतलेले आहेत. इथं आपण गावरान पद्धतीने बनवणार त्याच्यामुळे मी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. इथं मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या असतात ते घेतलेले आहेत. तिथं आपण झणझणीत बनवणार आहोत त्याच्यामुळं तुम्ही मिरच्याची क्वांटिटी कमी करू शकता. इथं मी आता 1 चमचा जिरं आणि लसूण घेतलेला आहे. लसूण पण आपल्याला भरपूर घालायचा आहे. तर चला सगळ्यात पहिले आपण ही जी भाजी आहे ती शिजवून घेऊया. तर त्यासाठी इथं मी कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्येच आपल्याला शिजवून घ्यायची आहे. भाजी कशी निब्बर असते ना त्याच्यामुळे आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहे. आता सगळ्यात पहिले इथं मी डाळ आणि शेंगदाणे आहे ते कुकरमध्ये घालून घेतलेले आहेत आणि इथं आपल्याला एका पाण्याने स्वच्छ असे हे जे धुवून घ्यायचे आहेत. धुवून घेतल्यामुळे काय होतं, जे पण त्याचे स्टार्च किंवा घाण असेल तर ते निघून जाईल. डाळ आणि शेंगदाणे चांगले स्वच्छ धुवून झाल्यावर आपल्याला ह्याच्यामध्ये जी हरभऱ्याची भाजी आपण स्वच्छ धुवून घेतली होती ती कुकरमध्येच घालून घ्यायची आहे. तर नीट व्यवस्थित आपल्याला बघून घ्यायची आहेत, कारण ह्याच्यात आळी वगैरे असते त्याच्यामुळं आधीच आपल्याला निवडताना स्वच्छ निवडून अशी घ्यायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी सगळी जी भाजी होती स्वच्छ धुवून अशी घेतलेली आहे आणि इथं आपल्याला कुकरमध्येच शिजवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी सगळी जी भाजी आहे ते कुकरमध्ये घालून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार मी 2 ग्लास एवढं पाणी घातलेलं आहे. तर भाजी जी शिजायला जास्त वेळ लागतो त्याच्यामुळं पाणीसुद्धा मी 2 ग्लास घातलेला आहे. आता इथं भाजी आपली पटकन शिजवून होण्यासाठी इथं मी मीठ घातलेलं आहे आणि मीठ घातल्यामुळे काय होतं आपल्या भाजीचा पण आहे तसा कलर राहतो. आता हे मीठ घातलेलं आहे ते अशी छान खालवर करून घ्यायची आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं आपल्याला झाकण लावून आता ही जी भाजी आहे छान अशी शिजवून घ्यायची आहे.
इथं मी आता गॅस ऑन केलेला आहे आणि गॅसवर आता कुकर ठेवलेला आहे. आता इथं आपल्याला फुल गॅसवर 2 शिट्ट्या आणि कमी गॅसवर 1 शिट्टी करून घ्यायची आहे, जेणेकरून जे आपली भाजी पण शिजेल आणि जे आपण हरभरा आणि शेंगदाणे घातले होते ते पण छान असे शिजून होतील. आपली भाजी शिजत आहे तोपर्यंत आपण इथं जे मिरचीचं वाटण आहे ते बनवून घेऊया. तर इथं बघू शकता मी इथं खलबत्ता घेतलेला आहे. तर इथं आपण गावरान पद्धतीने बनवत आहोत, त्याच्यामुळे मी खलबत्त्यामध्ये करत आहे. जर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा करू शकता, पण खलबत्त्यामध्ये केल्यामुळे छान अशी टेस्ट लागते. आता ह्याच्यात म्हणजे पटकन बारीक होण्यासाठी मी मीठ घालणार आहे थोडं. तर आपल्याला आवश्यकतेनुसारच मीठ घालायचं आहे, कारण आपण भाजी शिजताना पण मीठ घातलेलं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे छान असं हे टेचून घ्यायचं आहे. तर ह्याच्यात केल्यामुळे छानच अशी वेगळीच टेस्ट लागते. जर तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा करू शकता. आता मी छान असे बारीक करून घेते ह्या खलबत्त्यामध्येच. इथं बघू शकता छान असं हे कुटून झालेले आहे मिरची. तर अशी आपल्याला जाडसरच अशी कुटून घ्यायची आहे. तर बघू शकता मस्त असं खलबत्त्यामध्ये केल्यामुळे छान असं आपल्या भाजीला टेस्ट येईल. तर आता इथं आपल्याला हाताने न काढता चमच्या साहाय्याने काढायचं आहे. तर इथं बघू शकता आपली जी भाजी आहे ती छान अशी शिजलेली आहे आणि कुकर पण थंड झालेला आहे. कुकर थंड झाल्यावरच आपल्याला हे उघडून घ्यायचे आहे आणि चांगली अशी गाळ अशी शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला मॅश. तर इथं मी जरा मॅशरच्या सहाय्याने ही जी भाजी आहे ती छान अशी मॅश करून घेतली आहे. तर बघू शकता आता छान अशी मॅश झालेली आहे. आता ह्याच्यातच आपण जर का तुमची भाजी जरा मिळून येण्यासाठी इथं मी 1 टेबलस्पून एवढं जे आपलं बेसन पीठ असतं ना ते घालायचं आहे, जेणेकरून छान अशी आपली जी भाजी आहे ना मिळून येते. तर आता ह्याच्यातच मी हे जे पीठ आहे ते घातलेलं आहे आणि असं घोटून घेते मी. आता ह्याच्यातच हे मिक्स करून घेते. तर बघू शकता अशा प्रकारे बेसन पिठाच्या ऐवजी तुम्ही ज्वारीचं पीठसुद्धा घालू शकता. छान अशी भाजी आपली मिळून येते. छान अशी मी जी भाजी आहे छान अशी घोटून घेतलेली आहे. तर बघू शकता आता याला आपण फोडणी देऊया. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी 2 पळी तेल घातलेलं आहे. आता सगळ्यात पहिले आपल्याला ह्याच्यात हिंग घालायचं. सगळ्यात पहिले आता मी फोडणीमध्ये हिंग घालणार आहे अर्धा चमचा. हिंग चांगलं आपल्याला तळून झालं की ह्याच्यामध्ये जे आपण वाटण बनवून घेतलेलं होतं मिरची, लसूण आणि जिरं ते घालायचं आहे. आता इथं आपल्याला 2 मिनिटासाठी छान असं परतून घ्यायचं आहे. हिंग घालायचं कारण काय आहे की हरभऱ्याची भाजी जरा जड असते, त्याच्यामुळे आपल्याला आवश्यक हे हिंग घालायचं आहे, जेणेकरून पचायला पण हलकी लागेल आणि टेस्ट पण छान येईल. तसं पण हरभऱ्याच्या भाजी जरा थोडासा उग्रवास येतो, त्याच्यामुळे हिंग आवश्यक घाला. आता इथं आपल्याला हे जे वाटण घालून घेतलेलं आहे छान असं 2 मिनिटासाठी तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. इथं मी 2च पळी तेल घातलेलं आहे. तेल पण आपल्याला जास्त वापरायचं नाही. आता इथं 2 मिनिटासाठी छान हे मी परतून घेतलेलं आहे. इथं फोडणी छान आपली परतून झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये जी भाजी आपण घेतली होती शिजवून घोटून ती घालायची आहे.
तर बघू शकता आता इथं आपल्याला फुल गॅसवर छान ही भाजी आहे ना मस्त अशी शिजवून द्यायची आहे. आता इथं जरा थोडीशी भाजी घट्ट वाटत आहे म्हणून इथं मी कुकरमध्येच पाणी घातलेलं आहे आणि जी पण भाजी लागली होती कुकरला ती पण आपली चांगली अशी विसळून घ्यायची आहे. आता इथं बघू शकता आता इथं मी फुल गॅस केलेला आहे आणि फुल गॅसवर आपल्याला ही जी भाजी आहे छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर टेस्ट मस्त लागते. आता ह्याच्यात मी थोडंसं मीठ घालणार आहे. तर आपण भाजी शिजवताना थोडं घातलं होतं आणि मिरची वाटताना पण थोडं घातलं होतं, त्याच्यामुळे आता थोडंसंच फक्त आवश्यकतेनुसारच घालायचं आहे मीठ. तर इथं तुम्ही टेस्ट पण करू शकता. इथं थोडंसं मला कमी वाटत आहे म्हणून मी थोडं मीठ घालून घेते. 10 मिनटं झालेले आहेत आणि मस्त इथं मी भाजी आहे ते कमी गॅसवर शिजवून घेतलेली आहे. तर तुम्हाला किती पातळ किंवा किती घट्ट पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही इथं कन्सिस्टन्सी अशी ठेवू शकता. तर बघू शकता मी अशा प्रकारे ही जी भाजी आहे ते ठेवलेली आहे. इथं तुम्ही भाकरी किंवा चपाती भातासोबत सुद्धा ही भाजी खाऊ शकता. झटपट अशी इथं आपली गावरान पद्धतीची झणझणीत अशी हरभऱ्या पानाची भाजी तयार झालेली आहे. तर बघू शकता मस्त अशी जी भाजी तयार झालेली आहे. जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनल लाईक शेअर subscribe करा आणि असेच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.